भीती वाटायला लागली आता की ऑलरेडी एका पावसात ही हालत झाली, पुढे कसं होईल?
लय भीती वाटते साहेब, पाणी भरलं असतंय आणि खड्डे एवढे असते तर कसं चालवायचं गाडी, म्हणजे एवढा पाणी भरलाय तर आम्हाला जीवावर म्हणजे घेऊन चालवावं लागते गाडी आणि पॅसेंजरला आम्हाला सर्व्हिस द्यायला लागते साहेब.
पूर्ण भोंगल कारभार आहे शासनाचा आणि या भोंगल कारभारामध्ये आपलं जीव मुठीत घेऊन, कारण आपण जेव्हा बाहेर पडत असतो त्याच्यामुळे आपल्या मागं आपला प्रपंच असतो.
सरकार समोर असतं तर खरंच आपण आम्ही सांगतो तुम्हाला नसेल होतं आम्ही करतो तुमच्यावर काम, सोडा तुम्ही नोकऱ्या.
संताप होतो, अरे पोहोचायचं आहे, अभ्यास करायचा आहे.
आमचे एक एक लेक्चर मिस झाले त्याच्यामुळे सेकंड लेक्चर अटेंड केला.
ज्यावेळेस आमची गाडी खड्ड्यात पडते त्यावेळेस पॅसेंजर सरळ उतरून जातो निघून, बंद पडल्यास आम्हाला लोटीत आणावं लागतात गाड्या.
सोन्यासारख्या Mumbai नगरीमध्ये जेव्हा पाऊस येतो तेव्हा Mumbai ची तुंबई होते, पण Mumbai ची तुंबई होण्यामध्ये अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्याला इथला कचरा, गटार, नाले हे साफसफाई न होणं, ह्याचं उदाहरण आपण काल बघितलं. मी सध्या लोकल ट्रेनच्या ब्रिजवरती आहे आणि आता जरी सुरळीत Mumbai दिसते पण हीच लाईफलाईन जी Mumbai ची ती काल ठप्प होती. अनेक प्रवाशांचे हाल झाले आणि हाल दरवर्षी होतात आणि ह्याच्यावरतीच आढावा घेण्यासाठी म्हणजे फक्त लोकलचे नाही तर मेट्रोचे सुद्धा आणि बस, रिक्षा जर तुम्ही रस्त्याने प्रवास करतात ते सुद्धा आणि रस्ते सुद्धा तुंब होते. तर असं का होतं दरवेळी याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही लोकांमध्ये जाणार आहोत. लोकांना ह्याच्यावरती काय वाटतं त्यांना विचारूया थेट.
ऑफिसर एक तो नाले सफाई सबसे बड़ी बात, तो नाले सफाई जितना अच्छा करेंगे ना उतना बेटर रहेगा और तब तब जाके ऐसा मतलब क्या बोलते हैं, नाले सफाई अगर क्लियर हो जाएगा तो पानी नहीं भरेगा. और बाकी बरसात का पानी है, चलो ठीक है, शासन कहता है भाई जो गवर्नमेंट के जो सर्वेंट वो कहते हैं कि बारिश को हम क्या नहीं कर सकते तुम बारिश को कुछ, लेकिन तुम नाला वाला जो साफ सफाई हो तो ठीक से कर सकते हो ना.
पॅसेंजर काय म्हणतो तुम्हाला?
पॅसेंजर आम्हाला काय बोलणार, थोडंच पाणी घ्या, या पुढच्या गाड्या चालल्यात, आम्ही पायी जातो, काही होत नाही घ्या. पण ज्यावेळेस आमची गाडी खड्ड्यात पडते त्यावेळेस पॅसेंजर सरळ उतरून जातो निघून, बंद पडल्यास आम्हाला लोटीत आणावं लागतात गाड्या.
राग येतो तेव्हा?
राग येतो सर, पण काही इलाज नसता काही गोष्टींना.
रस्त्यांचीच नाहीये, मेट्रोची सुद्धा तीच परिस्थिती आपण बघितले व्हिडिओ मग ते बघून काय संताप होतो?
बघितलं काल व्हिडिओ संताप सर खूप होतो, पण असा इलाज आहे की त्याला काही इलाजच नाही. संताप झाला असं वाटतं की डोकं स्वतःच आपटा म्हणजे शांत बसू आपण आपण कारण दुसऱ्याला काय करू शकत नाही. स्वतःचं डोकं आपटीला म्हणजे बरं वाटलं असं वाटतं कधी कधी. नाही तर मग आपलं सरळ मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन बसावं तर ते मनाला समाधान वाटेल.
पण पूर्ण नियोजन नसतंय आणि पूर्ण नियोजन नसल्यामुळं ते कामं ठेकेदार करतात, कुठं पाणी तुंबतंय कुठं याचा योग्य आढावा घेतला जात नाही आणि योग्य आढावा घेतला जात नाही, कुठेही टेंडर काढले जातात, कुठेही पैसे खाल्ले जातात आणि मग पाऊस पडल्यानंतर मग त्याची प्रचिती येते, पाणी कुठं तुंबतंय. आता शासनाकडे या सगळ्या गोष्टी आहेत, इंजिनियर स्टाफ आहे, त्यांना भरघोस पगार आहे, मग ह्या गोष्टी नियोजन कोणी जनतेने करायच्या आहेत का? ह्या गोष्टी शासनाने त्या इंजिनियरांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या शाखा अभियंत्यांच्या माध्यमातून करून घेतल्या पाहिजे ना, तरच त्या जनतेला त्याचा फायदा होईल. नुसतं ऑफिस शनिवार रविवारी बंद राहणार, त्यांना भरघोस पगार दिला जाणार आणि मग जनतेच्या सुविधा काहीच नाही, त्याच्याकडे कोण बघणार?
बरोबर आहे की नाही? तर त्याचा नियोजन त्या कोणी केलं पाहिजे? जे राजकीय लोक आहेत, जे आपण पुढारी निवडून देतो, जे नेते आहेत, ते विधिमंडळामध्ये बसतात, त्यांनी याचा आढावा घेतला पाहिजे. सामान्य जनते किंवा पत्रकार जनतेपर्यंत पोहोचवतात, बरोबर आहे, जनतेपर्यंत पोहोचवतात म्हणून जनतेला या गोष्टी माहिती आहेत आणि जनतेपर्यंत पोहोचवणारा माध्यम नसला तर हे काही करून बसतील.
कामं झाली असते तर असा त्रास कोणाला नाही, मुंबईकरांना झाला नसता.
इमर्जन्सी असतात, लोक ट्रेनमध्ये फसलेले असतात, राग नाही येत एक मुंबईकर म्हणून?
हो बरोबर आहे. प्रत्येकाला <laughs> राग तर येतोच, पण प्रत्येकाला आपली आपली घाई असते, काय ना काय चालू असतं. तर इमर्जन्सी कोण आजारी असतं, कोण हे असतं.
मॅम, काल जो पाऊस पडला आपल्या इथे त्याच्यानंतर Mumbai तुम्हाला दरवर्षी हेच आपल्याला फेस करावं लागतं.
हां,
यावेळी तर एकदम मे महिन्यामध्येच आपल्याला हे कळलं की बाबा यांनी काही केलेलं नाहीये, आपल्याला जरा सावध राहायला लागेल. ट्रॅव्हलिंग करताना भीती वाटते?
भीती वाटायला लागली आता की ऑलरेडी एका पावसातच ही हालत झाली, पुढे कसं होईल Mumbai म्हणजे म्हणजे एक पावसामध्ये Mumbai ची पूर्ण ही वाट लागली. अजून पूर्ण दोन महिने पाऊस पडणार आहे, कसं होणार?
चार महिने.
चार महिने जर एका पावसात ही आमची आम्ही दोन तास स्टेशनला कल्याणला थांबलो होतो काल.
राग येतो अशा वेळी की बाबा आपण मग
भयंकर राग, चिडचिड होते, खूप चिडचिड होते. असं वाटतं की हे काय आहे, म्हणजे ट्रेनचा अशी अवस्था वगैरे वाटतं मला.
ट्रेन असेल किंवा मग ट्रेनमधून बाहेर उतरलात की ऑटोही मिळत नाही, बस मिळत नाही, रस्त्याने चालला तर पाणी असं भरलेलं असतं.
हां,
खरंच राग येतो ना?
येतो, खूप राग येतो. त्याच्यामध्ये असं वाटतं की अरे हे काय आपल्याकडे ट्रॅव्हलिंगबद्दल एवढं म्हणजे कसं चाललंय ट्रॅव्हलिंग.
पावसामुळे दरवेळी आपल्याला इकडे वाट लागते रिक्षावाल्यांची खास करून.
वाटलं
एक तर तुम्हाला चालवता येत नाही, चालवली तर ट्रॅफिक मध्ये अडकून जाता, मग त्यावेळी काय वाटतं त्यावेळी काय वाटतं?
पाणी पण लय भीती वाटते साहेब. पाणी भरलं असतंय आणि खड्डे एवढे असते का कसं चालवायचं गाडी, आम्हाला लय भीती वाटते आणि जीवाला पण धोका वाटते, कारण गाडी ब्रेक मारला गाडी स्लिप होते, काय पण होऊ शकते त्याच्यामध्ये आणि कंट्रोल नाही होत गाडी, स्लोमध्ये पण गेला. आणि एवढा खड्डा आहे म्हणजे प्रशासन म्हणजे आता काही सुद्धा केलेलं नाही आणि ना गटर साफ केले नाही, काही सुद्धा ते लोकांनी केलेले नसाई. म्हणजे एवढा पाणी भरला आहे तर आम्हाला चा- जीवावर म्हणजे घेऊन चालवावं लागते गाडी आणि पॅसेंजरला आम्हाला सर्व्हिस द्यायला लागते साहेब, कारण आमच्यामुळे पॅसेंजर घरी पोहोचू शकतात, नाही तर एवढा एवढा पाणी आहे, पायापर्यंत पाणी तर कुठून जाणार साहेब, तसं आहे.
ठीक है, ये सब देख के भी लग रहा है कि यार अभी शुरू में ही सब समझ में आ गया, ये तो अभी चार महीने निकालने तो गुस्सा आ रहा है.
गुस्सा तो बहुत आएगा ना सर, हम लोग को गुस्सा आएगा क्योंकि ऐसा प्रॉब्लम होता है, पानी ऐसा भर जाता है तो उसमें अपन कुछ कर नहीं पाते. पानी भर गया, ब्रेक मारो, खड्डे तो इतने बड़े बड़े खड्डे कि गाड़ी में खड्डे में या खड्डा गाड़ी में कुछ समझ में नहीं आता सर. और पैसेंजर को प्रॉब्लम होता है, हम लोग को खुद को कमर का फटका बैठता है ना, रोड का कंडीशन अच्छा है ना, हर चीज गटर भरा हुआ है, पूरा रोड पानी इतना भरा हुआ है. प्रशासन ने, महानगर पालिका ने ऐसा कुछ नहीं किया है जिससे हम लोग को भी फैसिलिटीज मिले.
काल मी इथेशी आलो होतो आसनगावपर्यंत, आसनगावच्या पुढे आलोच नाही कारण ट्रेनच बंद होत्या.
त्याच्यामुळे मी काही इकडे येऊ शकलो नाही.
आता भीती वाटते की बाबा पाऊस पडला घरातून बाहेर निघायचंच नाही.
हो, भीती वाटतेच ना, कारण कसं आहे, आम्ही गाव घर सोडून तिकडं निघतो आणि मग पाऊस पडल्यानंतर कुठेशी अडकलो वगैरे काय झाला, कारण तशी पूर्ण अं, भोंगल कारभार आहे शासनाचा आणि या भोंगल कारभारामध्ये आपलं जीव मुठीत घेऊन, कारण आपण जेव्हा बाहेर पडत असतो त्याच्यामुळे आपल्या मागं आपला प्रपंच असतो, आपला प्रपंच आपल्या मागं असतो आणि ते आपली वाट बघत असतात का आपला माणूस काहीतरी कामानिमित्त बाहेर पडलाय आणि बाहेर पडल्यानंतर तो घरी येईलच का नाही याची, मग त्याच्यामुळे आपणच रस्त्यामध्ये त्याचं नियोजन करून आपलं आपण त्या दिवसाचं काम गेलं तरी चालेल.
बरोबर. का वाटतंय तुम्ही प्रवास करता आणि हाल होतात, आपल्याला माहिती नसतं कुणाच्या भरोश्यावरती आपण ट्रॅव्हल करतो.
कोणाच्याच भरोशावर ट्रॅव्हल नाही करू शकत आहे ते, कारण की एवढा पावसामध्ये एवढा त्रास होतो चढायला उतरायला, रस्त्यावर एवढा पाऊस राहतो का का अक्षरशः चालता येत नाही आम्हाला, एवढं घाण,
ट्रेन बंद होते,
ट्रेन बंद होतात आमचे, एवढे हाल होतात. आम्ही दादा तिकडून येतो, आम्हाला एवढे हाल होतात तिथे यायचे, अक्षरशः ट्रेन मध्ये लटकत यावं लागतात, आमचे एवढे हाल होऊ राहिले आज, खूप हाल होतात आहे पावसामुळे. आणि प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे सर्वीकडे, हे ट्रेनवर पाणी भरतं बिरतं हे इथे लक्ष द्यायला, ज्या पटरीवर पाणी भरतं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
पटरीवर पटरीवर पाणी
पिशव्या नाली बिली साफ केली पाहिजे, हे ब्लॉकेज येतात इथे, त्यामुळे रस्त्यावर पाणी येतं, हे साफ केलं पाहिजे.
खड्ड्यांवरती लक्ष दिलं पाहिजे
मग सगळीकडेच लक्ष दिलं पाहिजे ना.
मग खड्ड्यांवरती लक्ष,
का?
हे काय खूप इरिटेड होतं, असं होतं की सरकार समोर असतं तर खरंच आपण आम्ही सांगतो तुम्हाला नसेल होतं आम्ही करतो तुमच्यावर काम, सोडा तुम्ही नोकऱ्या, आम्ही येतो तुमच्या मदतीला, असं वाटतं आम्हाला.
मग राग येतो की अरे हा पण ते म्हणतात की चला ठीक आहे, पाणी बिणी भरलं तर आम्ही वर्क फ्रॉम होम देऊ असं वगैरे.
काहीच करती नाही, नुसतं सांगायचं काम करता, काहीच देती नाही, काहीच करती नाही काम, नुसतं बोलताय फक्त आम्ही करतो करतो.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
आणि का त्यांचं काम निघून गेलं, वोट घ्यायला आल्यानंतर सगळे बोलता आम्ही करणार करणार, वोट घेऊन जर गेले का परत आमच्याकडे डोकून पण बघती नाही,
बरोबर.
लक्षच देती नाही आमच्या.
बघती पण नाही काय करताय आणि काय नाही पब्लिक.
हे नाही वाटत की म्हणजे फक्त ट्रेनचा प्रॉब्लेम नाही, या रस्ता
हे पूर्णच प्रॉब्लेम आहे,
बस, रिक्षा, पायी पायी चालणाऱ्यांचा पण प्रॉब्लेम आहे हा.
सगळ्याच प्रॉब्लेम आहे.
अगदी मेट्रोमध्ये पण आपण काल बघितलं.
आणि मग मी काय सांगते, बस मेट्रो सर्वांचा प्रॉब्लेम आहे, असं नाही का फक्त ट्रेनचाच आहे, सर्वांचा, पायी चालणाऱ्यांचा पण आहे.
हो, एकाचाच प्रॉब्लेम नाही.
मुलांना घेऊन कसं चालायचं आम्ही? आमचे मुलं चालतात, आमच्या पकडायचं मुलं मागे सुटायची भीती वाटते, त्या पाण्यामध्ये मुलं येऊन जातात, हाल होतात आमच्या लहान लहान मुलांचे.
पण आता पुढे काय तुम्हाला त्यांना एक विनंती असेल की पुढे?
माझी एवढीच विनंती आहे सरकारने की सर्व नाले बिले स्वच्छ करावे, ना हे खड्डे बिड्डे भरून काढावे. बसमध्ये पण प्रवास करताना एवढे कमरेला हिसके बसतात, आमचे कंबर दुखतं अक्षरशः, एवढं सर्व व्यवस्थित करावे, डांबर बिंबर सर्व लक्ष द्यावं. आणि हे सर्व कामं तुम्ही आठ महिने करायला पाहिजे होतं.
बरोबर.
हे आता पावसाळा आला,
तुम्ही पावसाळा जवळ आला की मग तुमचे कामं चालू करतात, तेव्हा नाही करायला पाहिजे. आठ महिने काय करतात तुम्ही, झोपा काढतात?
बस एवढं आमचं सरकारला आहे. तुम्ही आठ महिने काय करतात? आठ महिने तुम्ही काम करा, चार महिने पावसाळ्याचे दिवस राहतात. तुम्ही पावसाळा आला की खड्डे बिड्डे करतात आणि खड्ड्यांमध्ये पाणी जातात, रिक्षा जायला हाल होतात, ट्रॅफिक होते. मग कसं करायचं आम्ही पब्लिकने, सामान्य माणसाने जगायचं कसं आम्ही?
बरोबर.
हा मग आम- आमचं
मला असं वाटतं की अ, हे सगळे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. मला वाटतं की तुमचं काम जे आहे तुम्ही आठ महिन्यापूर्वीच केलं पाहिजे. म्हणजे मला वाटतं प्रत्येक वेळी हेच का होतं की दरवर्षी हा प्रॉब्लेम होतो. आम्ही सगळे सर्वसामान्य लोक आहोत, आम्ही अ, जनतेपर्यंत पोहोचतो, पण जनता जी आहे ती त्रस्त आहे आणि जे कोणी आहेत अधिकारी किंवा आमचे नेते मंडळी त्यांनी लक्ष द्यावं, जेणेकरून पुढचे चार महिने आमच्या मुंबईकरांना त्यांचे जे त्रास आहेत ते त्रास कमी व्हावेत. लोकल ट्रेन वेळेवरती थोडं आम्ही समजू शकतो, पण प्रॉब्लेम खूप मोठा आहे, हा सॉल्व्ह झाला पाहिजे. पहिल्याच पावसाने ह्या सगळ्या गोष्टींवरती पाणी पेरलेलं आहे तुमच्या, अ, खरंच हे आहे की तोंडावरती पाणी मारा, जे जे पाणी जे तुंबतंय ते नेते मंडळींनी त्यांच्या तोंडावरती मारावं आणि प्रवाशांना त्यांचे हाल होणे ह्याच्याकडे लक्ष द्यावं.
सी एचे क्लासेस आमचे आणि अ, काल बंद पडलं होतं, तर घरी जाऊन तरी आम्ही आलो परत. मग आ, रात्री होती ट्रेन इथून अ, कल्याणला,
पण लेट होती ना,
चाळीस चाळीस मिनिटं लेट होती ट्रेन.
चाळीस चाळीस मिनिटं.
हो मग
प्लेटफॉर्म पे भी खड़े थे तो ट्रेन आ ही नहीं रही थी। लाइक टू फोर्टी वन का टाइम है तो आ रही है थ्री फोर्टी को, ऐसा टाइम था।
काल तर माझा पेपर होता श- क- क्लासमध्ये, साडेदहाचा पेपर होता, मी नऊ वाजता निघालो, क्लासला एक वाजता पोहोचलो, म्हणजे ट्रेन एवढे डिले झालेले. ठाण्यातच दोन तास अटकलेलो.
सुबह तो पूरा ब्लॉक ही था.
हा, सकाळी पूर्ण
पूरा पूरा सीन था सुबह का, जा ही नहीं पाया था हम लोग। स्टेशन में आके वापस घर गए, देख रहे वापस सब रिटर्न की ट्रेन थी लाइक खोपोली कसारा साइड, लेकिन लाइक फॉर एग्जाम्पल कल्याण से आगे सी एस टी की साइड नहीं थी, और अगर कोई थाने से आती तो उसके आगे कोई चली नहीं रही थी।
नाही पण तर संताप होतो, अरे पोहोचायचं आहे, अभ्यास करायचा आहे.
आमचे एक एक लेक्चर मिस झाले त्याच्यामुळे सेकंड लेक्चर अटेंड केला आम्ही, घरी गेलो त्याच्यामुळे.
आता पहिलाच आहे, पहिलीच वेळ आहे पावसाची है ना, तेव्हा Mumbai ची परिस्थिती.
हा.
लवकर भरते इथं पाणी वगैरे खूप.
मग याला जबाबदार कोण वाटतं तुमच्या? मग तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन करत असेल, याला जबाबदार काय वाटतं? कोण काय कोण?
मे मध्येच पाणी भरते म्हणजे आहे थोडं ड्रेनेज सिस्टम आणि पब्लिकला पण अ, कचरा फेकायला नाही पाहिजे नाल्या वगैरे मध्ये.
पब्लिक. आणि जर पब्लिक कचरा फेकली तरी सरकारला काय तर करायला पाहिजे त्यासाठी असे. आणि नाले आप- तुम्ही बघता नाल्यामध्ये किती कचरा जमा होतो, त्यामुळं पाणी म्हणजे असं जमावून ओव्हरफ्लो होतो आणि पूर्ण घाण पाणी बाहेर निघतं, ते प्रॉब्लेम होतं. अं, व- काय आजारी वाढतात त्याच्याने.
पहिलाच पाऊस आणि ही परिस्थिती, पुढचे चार महिने काही विनंती करायची असेल प्रशासनाला तर काय करशील?
अ, काम करा नाल्यांचं वगैरे, जेणेकरून ट्रेन बंद नाही व्हायला पाहिजे, सगळे सुखरूप घरी जायला पाहिजे नीट.
नगर सेवक लोग को थोड़ा ध्यान देना चाहिए कि क्लॉग ये सब ना हो, ये नालों ये सब में.
काय
बस तेवढंच जे बोलले.
तेवढंच अं, फक्त प्रशासनाला एवढं अं, लक्षात ठेवायला पाहिजे की अं, जेवढे पण अं, गटर नाले आहेत त्यांना साफ करायला पाहिजे पहिलेपासूनच, नाहीतर पावसाच्या पहिले हे सगळं करून टाकायला पाहिजे, नाहीतर नंतर प्रॉब्लेम खूप होईल.
सेम बारिश के एक दो महीने पहले से स्टार्ट कर लेना चाहिए। अगर स्टार्टिंग से कर लिया तो इतना प्रॉब्लम नहीं आएगा, एटलीस्ट अगर आए भी तो मिनिमाइज हो जाएगा।
चलो, स्टुडंट्सचे पण आलेत, सगळ्याच गोष्टींचे आलेत. मला वाटतं प्रशासनाला पर्यंत आम्ही पोहोचवायचा प्रयत्न करू, पण पुढचे चार महिने मुंबईकरांचे सुखरूप जावे ही विनंती. कॅमेरा विजय शॉ सोबत अमोल तेली, Mumbai.